नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, पिंक ई रिक्षा योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक ई रिक्षा म्हणजेच गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. तुम्ही बघू शकता हा GR 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पनात पिंक ई रिक्षा 17 शहरातल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याची घोषणा केली होती. त्या अनुषंगाने राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहेत. तर ही 17 शहरे कोणती आहेत? तर मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरामध्ये देण्यात येणार आहे. तर मुंबई उपनगरमध्ये 1400, ठाण्यामध्ये 1000, पुण्यामध्ये 1400, नाशिक 700, नागपूर 1400, कल्याण 400, अहमदनगर 400, नवी मुंबई 500, पिंपरी 300, अमरावती 300, चिंचवड 300, पनवेल 300, छत्रपती संभाजीनगर 400, डोंबिवली 400, वसई विरार 400, कोल्हापूर 200, सोलापूर 200 अशा एकूण 10,000 ई रिक्षा देण्यात येणार आहेत. तर या योजनेचे उद्देश काय आहेत ते बघूया. तर राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे. दुसरं आहे त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे. तिसरं आहे राज्यातील होतकरू मुली व महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे. चौथा आहे राज्यातील महिला व मुली त्यांना सुरक्षित प्रवास करता यावा. पाचवा आहे राज्यातील महिला व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे हे त्यांचे उद्देश आहेत. तर या योजनेचे स्वरूप कशा प्रकारे असणार आहे ते बघूया. तर या योजनेअंतर्गत गरजू महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर पहिला ई रिक्षाच्या किमतीमध्ये सर्व करांचा समावेश असणार आहेत, GST, registration, road tax इत्यादी. आणि दुसरा आहे नागरी सहकारी बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका, राष्ट्रीयकृत बँका, अनुज्ञ असलेल्या खाजगी बँकाकडून ई रिक्षा किमतीच्या 70% कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. तिसरा आहे राज्य शासन 20% आर्थिक भार उचलेल. चौथा आहे योजनेची लाभार्थी महिला किंवा मुलगी त्यांच्यावर 10% आर्थिक भार असेल आणि ही कर्जफेड हे 5 वर्षापर्यंत करू शकता. आता लाभार्थी कोण असणार आहेत? तर राज्यातील गरजू मुली व महिला या योजनेसाठी लाभ घेऊ शकतात. या लाभार्थ्यांची पात्रता काय आहे? तर पहिला आहे लाभार्थ्याचे कुटुंब हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे गरजेचे आहे. दुसरा आहे अर्जदाराचे वय हे 18 ते 35 दरम्यान असणे अनिवार्य आहे. तिसरा आहे सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या बँकात लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. चौथा आहे लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम ही 3 लाखापेक्षा जास्त नसावे.
पाचवा आहे, लाभार्थ्याकडून वाहन चालक परवाना असणे आवश्यक आहे. सहावा आहे, विधवा, कायद्याने घटस्फोटित, राज्यगृहामधील इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती, अनुरक्षणागृह, बालगृहातील आजी माजी प्रवेशित यांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांना सुद्धा प्राधान्य देण्यात येईल. आता या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते बघूया. तर या योजनेसाठी लाभार्थ्याचे आधार कार्ड किंवा पॅन कार्ड असणे गरजेचे आहे. महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र तसेच उत्पन्नाचा प्रमाणपत्र हा 3 लाखापेक्षा कमी असणे गरजेचे आहे. बँक पासबुक आणि पासपोर्ट आकाराचा फोटो तसेच मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड, चालक परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन, सदर रिक्षा ही लाभार्थी महिलेचा चालवणार असल्याचे हमीपत्र आणि या योजनेच्या अटीचे पालन करण्याचे हमीपत्र, हे सर्व कागदपत्र असणे गरजेचे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा GR आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.